नमो बुद्धाय, जय भीम. सुखो बुद्धानुपादो सुखास धम्म देसना सुखा संघस सामग्गानो सुख. अर्थात सुखद आहे बुद्धाचा जन्म, सुखकर धम्माचा उपदेश, सुख आहे संघाची एकता, सुखदायक सर्वांचा निस्वार्थ. याला अनुसरून बौद्ध धम्मीय सेवा समिती पुणे व Indo Asian Metta Foundation India यांच्या वतीने दिनांक 10/9/2024 रोजी विश्रांतवाडी येथील मुकुंदराज आंबेडकर चौकात तथागत भगवान बुद्धांच्या 2500 वर्षापूर्वीच्या अस्थिधातू येणार आहेत आणि त्या अस्थिधातूचं दर्शन घेण्यासाठी आपण सर्व समाज बांधवांनी या सदरील कार्यक्रमाला पांढरे शुभ्र वस्त्र घालून प्रत्येक कुटुंबातून सर्व कुटुंबाला घेऊन तिथं उपस्थित राहायचंय आणि भिक्खू संघाचं आपल्याला स्वागत करायचंय, त्या अस्थींचं आपल्याला दर्शन घ्यायचंय आणि त्याचा जास्तीत जास्त प्रचार प्रसार व्हावा म्हणून आपली उपस्थिती ही प्रार्थनीय आहे. नमो बुद्धाय, जय भीम.
जय भीम, नमो बुद्धाय. आपणा सर्वांना माहिती आहे, श्रीलंका देशातून या ठिकाणी तथागत भगवान गौतम बुद्ध यांचा अस्थिकलश त्यांनी श्रीलंकेचे धर्मगुरू आहेत, ते स्वतः 9 तारखेला 8 वाजून 20 मिनिटांनी पुणे विमानतळावरती अस्थि घेऊन येणार आहे आणि आपल्या सर्वांना विमानतळावर या अस्थींचं स्वागत करण्यासाठी उपस्थित राहायचं आहे. तसेच बौद्ध धर्मगुरू दलाई लामा यांनी देखील श्रीलंकेच्या अस्थी या सर्वांसाठी वंदनासाठी उपलब्ध करून दिल्या होत्या. त्याच होत्या आपल्या सर्वांचं योगायोग म्हणा, तो आपल्यासाठी एक चांगला संदेश जो येणार आहे, अस्थींच्या माध्यमातून दर्शन घेण्याचा जो आपण कार्यक्रम आयोजित केला आहे, पुणेकरांचं नशीब म्हणा की त्यांना श्रीलंकेवरून तथागत भगवान बुद्धांच्या अस्थीचं दर्शन घ्यायला मिळणार आहे. तर या कार्यक्रमाचे आपल्याकडे देखील ज्यावेळेस आम्ही हा कार्यक्रम घेतोय तर या कार्यक्रमाची पूर्ण छाननी करणं, त्याचे डॉक्युमेंट चेक करणं, हे सगळं आम्ही पडताळलं आणि आपल्याला श्रीलंकेचं आर्कोलॉजी डिपार्टमेंटचे एक पत्र आहे ज्यामध्ये तथागत भगवान गौतम बुद्धांच्या या अस्थी असल्याचा उल्लेख आहे आणि याला रिसर्च परवाना आहे, शासकीय प्रोटोकॉल आहे. हे सर्व प्रोटोकॉल परवानग्या घेऊनच आपण हा कार्यक्रम संपन्न करणार आहोत. तर जास्तीत जास्त संख्येने आपण या ठिकाणी उपस्थित राहून तथागत भगवान गौतम बुद्धांच्या अस्थीचं दर्शन घ्यावे अशी आपणास नम्र विनंती. जय भीम.
बुद्धाय, जय भीम. बौद्ध धम्मीय सेवा समिती पुणे व Indo Asian Metta Foundation India यांच्या वतीनं आपल्या पुणेकरांसाठी एक सुवर्ण संधी निर्माण झालेली आहे. ऐतिहासिक पुणे शहरात प्रथमच तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या श्रीलंकेतून अस्थि धातू येणार आहे आणि हा कार्यक्रम दिनांक 10/9/2024 रोजी मुकुंदराव आंबेडकर चौक, विश्रांतवाडी या ठिकाणी संपन्न होणार आहे. या सदर कार्यक्रमासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आनंदराज आंबेडकर साहेब हे प्रमुख उपस्थित होऊन राहणार आहेत. त्यांच्याबरोबर श्रीलंकेतील भंतेगण, त्याचप्रमाणे पुण्यातील भंतेगण देखील उपस्थित राहणार आहेत. तरी ह्या भगवान गौतम बुद्धांचा अस्थिकलश दर्शन व महापरित्राणाचे पठण वंदन कार्यक्रम हा मोठ्या प्रमाणात आपल्याला साजरा करायचा आहे. मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या उपासक उपासिका पुणे शहरातील तसेच पुणे जिल्ह्यातील सर्व उपासक उपासिका यांना असे आवाहन करेन की आपल्याला ही जी संधी निर्माण करून दिलेली आहे, या संधीचा आपण लाभ घेण्यासाठी दिनांक 10/2/2024 रोजी आपल्याला सर्वांना अस्थिकलशाचं दर्शन, भंतेजीचं स्वागत करण्यासाठी आपल्याला उपस्थित राहायचे. धन्यवाद. जय हिंद.
नमो बुद्धाय, जय भीम. आपल्या सर्वांना माहितीच असेल की गेली 10-15 दिवसापासून महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध यांची जे अस्थि धातूचं कलश आहे ते श्रीलंका या देशातून येत आहे. त्यांच्याबरोबर जे काही श्रीलंकेचे काही धर्मगुरू आहे, ते जे काही भिक्खू आहे, त्यांच्याबरोबर ही अस्थि धातू पुण्यामध्ये आपल्या पुणेकरांना दर्शन घेण्यासाठी उपलब्ध होणार आहे. आणि या अनुषंगाने पुणे शहरामध्ये चांगल्या प्रकारे तयारी झालेली आहे. या काही स्थानिक विश्रांतवाडीतले जे काही बुद्धविहार आहेत, मंडळ आहेत, त्यांची जय्यत तयारी सुरू आहे. त्याचप्रमाणे पुणे शहरातील इतर शहरातील जे काही जिल्ह्यातील बुद्धविहार आहेत त्यांची तयारी सुरू आहे. तर आम्ही तयारी करतो, आपणही तयार व्हा आणि येणाऱ्या 10 तारखेला हा धम्माचा गाडा पुढे नेण्यासाठी आपण सर्वांनी सहभाग नोंदवावा. कारण बाबासाहेबांचे जे स्वप्न होतं की भारत भारत गौतमय करायचं आहे, याला आपण या स्वप्नाला पूर्ण करायला आपला हातभार लावा अशी आपल्याला कळकळीची विनंती करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.